आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2036वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दैन्य दुःख आम्हा न येती जवळे, दहन हे होळे होती दोष, सर्व सुख येती माने लोटांगणे, कोण यासी आणि इष्टी पुढे, अमुचे आवडे संत समागम, अनेक त्या नाम विठोबाचे, अमुचे मागणे त्याची सेवा, मोक्षासी निदैवा कोणा चाड, तुका म्हणे पोटी साठविला देव, निवण तो हा भाव कोण आम्हा, सर्व सुख येती माने लोटांगणे, कोण यासी आणि इष्टी पुढे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दैन्य दुःखामान येती जवळे, दहन हे होळी होती दोष. आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ पाहू. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जे संत महात्मे आहेत त्यांच्या जीवनामध्ये दुःख आणि दारिद्र्य कधीच त्यांच्याजवळ येत नाही. त्यांना स्पर्श करण्याचं कधीच ते धैर्य, ती हिंमत त्याच्या जीवनामध्ये दुःख आणि दारिद्र्य करीत नाही. आणि सर्व प्रकारचे जे दोष आहेत ते संतापाशी जळून राख होतात. एवढंच नाही, जर जे संत आहेत, संतापाशी आपल्यासारखा सामान्य माणूस जरी गेला तरी त्याच्या जीवनामधले सर्व प्रकारचे दोष हे जळून राख होत असतात. एवढी महिमा, एवढी ताकद संताच्या अंगी असते. संताचा अधिकार एवढा मोठा आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सर्व सुखे येते माने लोटांगणे, कोण यासी आणि इष्टी पुढे. कारण संतापुढे या त्रिभुवनामधले जेवढे सुख आहेत, जेवढं वैभव आहे, हे लोटांगण घालीत घालीत लीन होऊन संतापाशी शरण येतं आणि संताला विनवणी करतं की माझा स्वीकार करा. सुख म्हणतं माझा स्वीकार करा, वैभव म्हणतं माझा स्वीकार करा, अशी विनवणी करतं संताला. मात्र संत त्याला तुच्छ समजतात आणि तुच्छ समजून त्याच्याकडं पाहत सुद्धा नाही. ते वैभव आणि सुख संताच्या दारामध्ये उभा राहतं कीव काकळीतीनं उभा राहतं आणि त्याला वाटतं या सुखाला वैभवाला संतांनी आमचा स्वीकार जरी नाही केला, एक वेळेस तरी आमच्यावर दृष्टी टाकावी, एवढी त्या सुखाची आणि वैभवाची भावना असते. मात्र संत त्या सुखाकडं आणि वैभवाकडं कधीच त्यांची दृष्टी टाकीत नाहीत, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आमोची आवडे संत समागम आणि त्या नाम विठोबाचे. महाराज सांगतात ते आमची आवड काय, फक्त आमची जर आवड असेल फक्त संताची संगत, संताचा सहवास आणि त्या संताच्या सहवासामध्ये, संताच्या संगतीमध्ये त्या विठ्ठलाचं नाम, एवढीच आमच्या जीवनामध्ये आवड आहे आणि एवढाच आमच्या जीवनामध्ये सतत त्या संताचा सहवास घडावा एवढीच आमची इच्छा आहे, एवढीच मागणी आहे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आमुचे मागणे मागो त्याची सेवा, मोक्षासी निदैवा कोण चाड. महाराज म्हणतात की आमची मागणी फक्त का आहे, फक्त आमची जी मागणी आहे फक्त संताची संगत, संताची सेवा, याच्याशिवाय आमची दुसरी काही मागणीच नाही. आणि दुसरं विठ्ठलाचं नाव, एवढीच आमच्या जीवनामध्ये मागणी आहे. संताच्या आमच्या हातानं सेवा घडावी, आमच्या हातानं त्यांना भोजन घालता यावं, काही जेवढी सेवा करता येते आहे तेवढी आमच्या हातानं त्या संताची सेवा घडावी आणि त्या सतत त्या भगवंताचं नाम आमच्या मुखावाटं राहावं. आम्हाला मोक्ष नको आहे, कारण मोक्षाची आम्हाला थोडीसुद्धा गरज नाही. कारण मोक्ष आमच्या दारामध्ये जरी उभा असला तर जे मोक्ष मागतात, महाराज सांगतात की मोक्षे निदैव कोणा चाड, जे मोक्ष मागणारे आहेत ते करंटे आहेत, ते भिकारी आहेत. आम्ही काही भिकारी नाहीत, आम्ही संत आहोत. आमची सत्ता त्यांची देवावर सत्ता आहे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पोटी साठविला देव, न्यून तो हा भाव कोण आम्हा. महाराज म्हणतात की ब्रह्मांडाचा मालक असणारा त्याला आमच्या पोटामध्ये साठविलेला आहे, त्याला आमच्या हृदयामध्ये साठविलेला आहे. आता आमच्या हृदयामध्ये दुसरा कोणालाही जागा नाही. न्यूनतम, न्यूनतम म्हणजे आता मला कोणत्याच गोष्टीची म्हणजे माझ्या जीवनामध्ये कसलीच कमतरता नाही, कमतरता राहिलेली नाही. आता मी माझ्या जीवनामध्ये एक भावाने, एक चित्ताने त्या संताची सेवा आणि त्या भगवंताचं नाम एवढंच माझ्या जीवनामध्ये मी रात्रंदिवस करीत आहे, याच्याशिवाय माझ्या जीवनामध्ये दुसरं काही नको, असं महाराज या अभंगामधून म्हणतात. आपण याचा शाब्दिक अर्थ पाहिलेला आहे. आपण आपल्या जीवनामध्ये संताची भेट व्हावी म्हणून मोठमोठ्या भागवत कथा, मोठमोठे कथाकार महाराज आपल्या जीवनामध्ये बोलविता. कारण ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीनं चार प्रकारचे भक्त सांगितलेले आहेत. पहिला जो भक्त आहे आर्तू. आर्तू भक्त जो त्याच्या जीवनामध्ये देवाची भक्ती करतो. कशासाठी करतो? शारीरिक कष्ट झाल्यावर त्याच्या जीवनामध्ये देवाची भक्ती करतो, किंवा धन वैभव त्याच्या जीवनामध्ये नष्ट झाल्यावर तो देवाची भक्ती करतो, किंवा त्याला दुःख झाल्यावर त्याच्या जीवनामध्ये देवाची भक्ती करतो. याला कधीच देवाची प्राप्ती होत नाही, याला कधीच संताची प्राप्ती होत नाही. दुसरा भक्त आहे जिज्ञासू. आता जिज्ञासू भक्त कसा आहे? त्याला फक्त देव जाणून घ्यायचा आहे, त्याला देवाची प्राप्ती करायचीच नाही. याच्यामध्येच आपण 99% लोक जे आहेत आपण याच्यामध्येच मोडतो जिज्ञासूमध्ये, म्हणजे फक्त देव जाणून घ्यायचे. 5 लाखाचा महाराज बोलवायचा आणि तो सांगणार तुकाराम महाराज असे म्हणले, तुकाराम महाराजाला असं चमत्कार केला, माऊलीनं असा चमत्कार केला, रेड्यानं भिंत चलविली, हे सगळ्या जगाला माहीत आहे. तुम्ही काही नवीन तुमच्या जीवनामधलं काही सांगालात का? काहीही नाही. आणि ही कुतूहल आपल्यालाही फक्त शास्त्रामधलं त्यानं पाठ करून सांगायचं, तुम्हाला पाठ नसलेलं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ऐकायचं. आणि हाच कारण परमार्थ या जगामध्ये चालू आहे. यालाही देव त्याच्या जीवनामध्ये त्या सांगणारालाही मिळत नाही आणि अशी कथा ऐकणारालाही त्याच्या जीवनामध्ये देव मिळत नाही. आता तिसरा आहे अर्थार्थी. अर्थार्थी तो तर तो धनप्राप्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये देवाची भक्ती करतो. वैभव, राज वैभव, राज सुख त्याच्या जीवनामध्ये मिळावं म्हणूनच देवाची भक्ती करतो. यालाही देव कधीच भेटत नाही, यालाही संत कधीच भेटत नाहीत. चौथा आहे ज्ञानी. आता हो ज्ञानी कसा आहे? तो काहीच कर्म करीत नाही, त्याच्या जीवनामध्ये त्याच्या वाटेला आलेलं कर्म करतो आणि निष्काम कर्म करतो. त्याच्या जीवनामध्ये त्याला संताची भेट होते, त्याच्या जीवनामध्ये त्याला कारण भगवंताची भेट होते. हे माऊली सांगतात, सर्व संतांनी सांगितलेलं आहे. पण आपल्या जीवनामध्ये ही जी कुतूहल लागलेली आहे, जिज्ञासा देव जाणून घेण्याची, आणि ह्याच्याबद्दल आमच्यासारख्यांनी पार सांगत राहायचं, याचं वाटोळं झालेलं आहे संप्रदायाचं. माफी मागून माझ्या जीवनामध्ये बोलतो. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो, कारण जुन्या काळामध्ये कारण गुरु शिष्य परंपरा होती, कारण गुरु हा शिष्याने ज्ञान द्यायचा, असे गुरुकुल होते. कारण 1000, 500, 1000 असे गुरु मोठमोठे ऋषी मुनी त्यांच्या जीवनामध्ये वेदशास्त्र पुराणामधलं ते कारण शिक्षण द्यायचे. कारण भगवान श्रीकृष्णसुद्धा कारण त्यांच्या जीवनामध्ये शिक्षण घेतलेलंच होतं, म्हणून हे गुरुकुल होते. त्या गुरुकुलमध्ये अनेक विद्यार्थी, एका गुरुकुलमध्ये 500 विद्यार्थी होते. आणि तिथं एक असा तरुण मुलगा, त्याच्या जीवनामध्ये त्याला भगवंत प्राप्तीची जिज्ञासा लागली, एवढी तळमळ लागली त्याच्या जीवनामध्ये, प्राणत्याग झाला तरी हरकत नाही, पण आपल्याला भगवंताची प्राप्ती झालीच पाहिजे, करूनच घेतली पाहिजे. आणि म्हणून तो प्रत्येक गुरु आश्रमामध्ये जाऊ लागला. त्यांना विचारायला लागला, मला तुम्ही भगवंताची प्राप्ती करून देता का? मग त्याच्या प्रश्नाचं कोणी उत्तरच द्यायला तयार नाही. असं तो भटकत भटकत एका आश्रमामध्ये गेला आणि त्या आश्रमामध्ये त्या गुरुला म्हणला, मला भगवंताची प्राप्ती करून देता का? मग त्यांनी म्हणले, तुझी प्राप्ती करून घ्यायची इच्छा आहे का? लगेच दचकाला त्याच्या जीवनामध्ये, आहे का म्हणला की हा पहिला दिसायला म्हणला आहे का? म्हणतो हो म्हणला. हो म्हणल्यावर त्याने म्हणले दोन प्रकारचं आहे म्हणले, तुला भगवंताची प्राप्ती करायची आहे ना, सत्य तुला जाणून घ्यायचंय का सत्याची तुला ओळख करून घ्यायची आहे? हे त्यानं दोन प्रश्न विचारले. आता ह्याला थोडं काही कळालंच नाही. त्यानं म्हणला ह्याच्यातलं गुरु मला काही कळना म्हणला. म्हणले सत्य जाणून घेण्यासाठी माझ्याकडं 500 विद्यार्थी आहेत म्हणले. ते म्हणले कारण वेद काय म्हणतं, कुराण म्हणजे 4 वेद काय सांगतात, गीता काय सांगते, हे 18 पुराण काय सांगतात, हे तर त्यांचं चालूच आहे म्हणजे ते 500 विद्यार्थ्याचं. ते फक्त सत्य जाणून घ्यायचे त्यांना, पण सत्य त्यांची म्हणजे सत्य त्यांना माहिती घ्यायची, सत्याची ओळख करून घ्यायची नाही. म्हणजे मग तुला तुझ्या जीवनामध्ये सत्याची ओळख पाहिजे का सत्याचं ज्ञान पाहिजे? त्यानं म्हणला मला सत्याचं ज्ञानाची माझ्या जीवनामध्ये गरजच नाही, मला सत्याची ओळख पाहिजे. मग त्यांनी सांगितलं की सत्याची ओळख अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. मी आत्ता तुला एक सांगतो की तू मला वचन दे म्हणले. त्यानं मला ठीक आहे, तुम्हाला वचन देतो म्हणले, तू सोडून जाणार नाहीस, सोडून जाणार नाही, देह त्याग झाला तरी सोडून जाणार नाही, नाही म्हणला सोडून जाणार, तुला सत्याची प्राप्ती करून घ्यायची आहे ना? म्हणला हो, मला सत्याची प्राप्ती करून घ्यायची आहे म्हणलं.
म्हणले मग ठरलं, म्हणले तू बोलायचंच नाही, तुला मी काम सांगतो उद्यापासून ते, आणि पुन्हा म्हणून माझ्याकडे यायचं नाही म्हणले. ही 500 जे शिष्य आहेत ह्यांनी काय बोलतात ह्यांचं काही ऐकायचं नाही म्हणले, ह्यांचं ऐकायचं नाही, ह्यांच्याजवळ जायचं नाही, काही करायचं नाही म्हणले. ह्या 500 विद्यार्थ्याला कारण जे भोजनासाठी लागतं म्हणून ती चक्की आहे म्हणले, त्या चक्कीवर तू पीठ दळीत राहायचं, ती स्वयंपाक करायचा म्हणले. तर ते सकाळपासून त्याच्या रात्री बी त्याला पीठ दळावं लागायचं, सकाळ त्याचं भोजन करायचं. मग सकाळचं भोजन झालं की पुन्हा दुपारचं लगे ते पीठ दळण करायचं, संध्याकाळचं भोजन करायचं. त्याच्यामध्येच त्याचं तो मग्न झाला. कधी कधी ह्याला कुतूहल यायची, काय बायला गुरुनी काय आपल्याला काम सांगितलंय, काय करावं लागेल, आपण तर सत्य आपल्याला सत्याची प्राप्ती करून घ्यायची आहे. हे सगळे शिष्य वेद असं म्हणाले, कारण त्यांच्या जीवनामध्ये गीता असं म्हणाले, कारण प्रत्येक शास्त्रावर चर्चा, ऐकायचं सुद्धा नाही. परत त्याच्या मनाला वाटायचं की गुरुनं सांगितलंय, ऐकायचं सुद्धा नाही त्यांचं मन लगे वाटायचं आपलं, कारण इथं चुकलं म्हणायचं आणि त्याच्या त्याच्या कामाला जायचा. असा करीत करीत 12 वर्ष काळ गेला. 12 वर्ष काळ गेल्यानंतर कुणाला बोलायचंच नाही, नित्य नियमानं काम, 500 माणसाचा स्वयंपाक करायचा, 500 माणसाचं पीठ दळायचं, ह्याच्यामध्ये तो रात दिवस मग्न राहायचा. त्या कामामध्ये मग्न राहिल्यामुळं मग त्याचं मन कुणाला बोलणंच नाही, मनच त्याचं मरून गेलं, बोलणंच बंद झालं, कुणाला बोलायचं नाही, कुणाजवळ बसायचं नाही, कुणाला काही सांगायचं नाही, गुरुचं बी तोंड बघायचं नाही, परत गुरुकडं तक्रार बी नाही, यायचंच नाही, असा गुरुने प्रश्न केला. मग केल्यानंतर 12 वर्ष गेले. 12 वर्षानंतर गुरु त्यांच्या जीवनामध्ये आता म्हणले आपल्याला, कारण आता हे ध्येय त्याग करायचा वेळ आलेली आहे, या गादीला कोणतरी वारस लागेल म्हणले, वारस नेमायचा म्हणले, मग काय करावं लागेल, काय करावं लागेल. मग त्यावेळेस त्यांनी ठरविलं की बाबा तुम्ही आता पंडित सगळे झालेले आहात म्हणले, तुम्ही काय करा, मला या गादीचा वारस करायचा आहे, तर तुम्ही जे काय तुमच्या जीवनामध्ये हे कमविलंय ते 4 अक्षरं या कवाडावर लिहा म्हणले. प्रत्येक अनुभव प्रत्येकाला आपल्या त्याच्या जीवनामध्ये त्या गादीचा मालक हो वाटायला. मग त्याच्या आता मग त्याच्यामध्ये विद्वान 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 असे अनेक विद्वानांनी मग त्यांच्या त्यांच्या जे शास्त्रामध्ये पाठ केलेलं आहे ते त्या कवाडावर लिहिलं, त्या चौकटीवर लिहिलं. सकाळ गुरु आले, त्यांनी सगळं पाहिलं. पाहिल्यानंतर म्हणले काय मूर्खपणा आहे म्हणले, किती घाण केले म्हणले, कबाडं काय लिहिलं म्हणले, काही एकाला सुद्धा ज्ञान प्राप्त झालं नाही. गुरु एकदम गरम झाले, हे सगळं पुसून टाका म्हणले, कुणालाच काही नाही म्हणले, सगळे गाढव आहात म्हणले. पुन्हा शिष्य कोड्यामध्ये पडले. एक लांबून हसत होता तो शिष्य, त्याच्या म्हणला हे असंच यांची फजिती होणार आहे, ह्यांना अजून खरं ज्ञान प्राप्तच झालं नाही म्हणला, खरं ज्ञान माझ्यापाशी आहे म्हणला. मग म्हणला थोडं मग ह्याला सगळे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत होते, ज्ञानाचा अभिमान होता. म्हणले परत काहीतरी कोणीतरी लिहा म्हणले, काहीतरी तुमच्या ज्ञान काहीतरी मिळालं असेल, आत्मज्ञान काही प्राप्त झालेलं असलं तर त्याचं काही लिहा म्हणले, 4 अक्षर म्हणले. घ्या ना म्हणला, आपल्यालाच म्हणालेत म्हणला गुरु केलं गे आपलं काही स्वतःचं काही करून 4 अक्षर 4 वळी लिहिला ह्यानं शास्त्राचं स्वतःचं मन जोडून, काय मूर्खपणा आहे म्हणले, या आश्रमामध्ये एक सुद्धा शिष्य नाही म्हणले ज्याला 4 अक्षर लिहिता येत नाही, ज्याला ज्याच्या जीवनामध्ये अजून खरं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं नाही. असं गुरु रागावले की ह्या शिष्याला कळाले की काय बायावाला म्हणले, एक बी शिष्य नाही म्हणले आपल्या आश्रमामध्ये त्या गुरुच्या गादीचा. मग ही जी आपला जो 12 वर्ष झालं जो गिरणीवर होता, कुणालाच बोलणं नव्हतं, कुणालाच काही राहिलं नव्हतं, त्यानं ही चर्चा ऐकली, सगळंच ऐकलं. आणि मग तिसऱ्या दिवशी मग ह्यानं काय केला, 4च ओळी लिहिला. त्याच्या जीवनामध्ये गेला, काही अभ्यास नव्हता, आता मनच राहिलं नाही तर काय मी बोलू, कारण मनच राहिलं नाही तर काय मी खाऊ, कारण मनच नाही त्याच्या जीवनामध्ये, कुणाशी बोलू, काय बोलू, असं 4 मनाबद्दल त्याच्या जीवनामध्ये पंक्ती लिहिला. आणि मग मग हे लिहिणारे बाकीचे हे जी शिष्यमंडळमध्ये काय मूर्ख आहे म्हणले, आपण फेल झाला आणि ही तर म्हणले ही जीवन करून ह्याला नीट जेवणही करता तयार आलेलं नाही, आणि हे ना काय आता शास्त्र म्हणजे काय, ह्याला काय गीता कळत्या, ह्याला नीट स्वयंपाक करायना म्हणले, आणि काय गुरुच्या गादीचा मालक ही तू काय मूर्खा होणारच का, असं त्याला नाव ठेवलं आले. गुरुने ती 4च पंक्ती वाचल्या आणि गुरुच्या डोळ्यावाटा अश्रू आले. आणि अश्रू आले, कोण लिहिले म्हणले, काय म्हणले, आणि त्याला बोलून घेतलं आणि बोलून घेतलं आणि कडकडून त्याला आलिंगन दिलं आणि तूच या गादीचा अधिकारी आहेस. मान सन्मानानं गुरुनं त्या गादीवर बसविलं. कारण मग आता बाकीच्या शिष्याला आता तो गुरुचा त्या गादीचा मालक झालेला आहे, या बाकीच्या शिष्याला त्याची विनंती, त्याचं म्हणणं ऐकावं लागलं. पण त्यानं सांगितलं की जीवनामध्ये तुमच्या हे मन आहे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खरा परमार्थ कळणार नाही. आपल्या जीवनामध्ये त्यानं सांगितलं जोपर्यंत मन आहे तोपर्यंत तुमचा संसार चालूच आहे. तुम्हाला स्वस्वरूपाची ओळख होणार नाही, तुमच्या जीवनामध्ये संतही कळणार नाहीत. म्हणून या जगामध्ये जे चाललेला हे जे परमार्थ आहे ते पार दिशाहीन चाललेला परमार्थ आहे असं मला वाटतं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला, झालेलं निरूपण. कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.